सांगलीतील विश्रामबाग पोलीस ठाण्यात कार्यरत महिला हवालदाराला 50,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलं. फसवणुकीच्या गुन्ह्यात मदत करण्यासाठी ही लाच मागितली होती. रात्रीच्या सुमारास सांगलीवाडी परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे सांगली पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. सांगलीच्या विश्रामबाग पोलीस ठाण्यात कार्यरत मनीषा कोनोळीकर उर्फ बडेकर असे एसीबीच्या जाळ्यात अडकलेल्या महिला पोलीस हवालदाराचं नाव आहे. दरम्यान पोलिसात एका जणाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. मात्र या गुन्ह्यात मदत करण्यासाठी महिला पोलीस हवालदार मनीषा कोनोळीकर उर्फ बडेकर यांनी लाचेची मागणी केली. मात्र तक्रारदारानं याबाबत एसीबीकडे तक्रार दिली. याबाबत तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. या प्रकरणी तक्रारीची पडताळणी करून पथकानं काल रात्री सांगलवाडी येथे सापळा रचला आणि या ठिकाणी तक्रारदाराकडून महिला हवालदार मनीषा बडेकर यांना 50,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेतलंय. दरम्यान महिला हवालदार बडेकर यांना एसीबीने ताब्यात घेतल्यानंतर संशयित पोलीस कर्मचारी विरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. दरम्यान सदरच्या कारवाईमुळे सांगली पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. मराठी S न्यूजसाठी सांगली प्रतिनिधी.